नमस्कार, Lata's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कोल्हापुरी कांदा लसूण मसाला. त्यासाठी लागणारे साहित्य आहे 100 ग्रॅम धने, 50 ग्रॅम पांढरे तीळ, 40 ग्रॅम जिरे, 2 चमचे मिरी साधारण 8 ग्रॅम, 2 चमचे लवंग, 8 ग्रॅम दालचिनी, 2 चमचे मोहरी, 2 चमचे बडीसोप, 2 चमचे दगडफूल, 6 नग स्टार फूल, 6 नग मसाला वेलची, 15 ते 16 हिरवी वेलची, 1.5 नग जायपत्री, 3 ते 4 नग मायपत्री, 2 चमचे खसखस, 1 चमचा शहाजिरे, अर्धा चमचा मेथीदाणे, 10 ते 12 तमालपत्र, अर्धा नग जायफळ, अर्धा चमचा त्रिफळा, 1 चमचा हळद पावडर, 1 चमचा सुंठ पावडर, अर्धा चमचा हिंग, 2 चमचे जाडं मीठ, 150 ग्रॅम लवंगी मिरची. ही मिरची मसाला तिखट होण्यासाठी वापरतात. 100 ग्रॅम शंकेश्वरी मिरची, ही मिरची चवीसाठी वापरली जाते. 100 ग्रॅम बेडगी मिरची, सुंदर रंग येण्यासाठी ही मिरची वापरतात. 100 ग्रॅम किसलेले सुकं खोबरं, 2 मोठे उभे चिरलेले कांदे, 6 चमचे तेल, 50 ग्रॅम लसूण पाकळ्या, 2 तुकडे आले. आता आपण मसाले भाजून घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये 100 ग्रॅम धने घेतले आहेत. धने आपण तेल न घालताच चांगले सोनेरी रंगावर येईपर्यंत भाजून घेणार आहोत. आता आपण जिरे तेल न घालताच भाजून घेणार आहोत. जिऱ्याबरोबरच बडीशेप आणि शहाजिरे देखील घालणार आहोत. ते देखील तेल न घालता चांगले भाजून घेणार आहोत. आकाराने एकसारखे असलेले मसाले एकत्र भाजून घेऊ शकता, त्यांना भाजण्यासाठी एकसारखा वेळ लागतो. आता कढईमध्ये मोहरी आणि तीळ तेल न घालताच भाजून घ्यायचे आहेत. मोहरी आणि तीळ थोडेसे भाजून झाल्यानंतर त्यामध्येच आपण खसखस आणि मेथीदाणे घालून हे सर्व जिन्नस एकत्र भाजून घेणार आहोत. आता आपण तेल घालून भाजायचे मसाले भाजून घेऊ. त्यासाठी कढईमध्ये 4 ते 5 थेंब तेल घातले आहे. त्यामध्ये मिरे आणि लवंग घालून चांगली भाजून घ्यायची आहे. त्यानंतर पुन्हा 4 ते 5 थेंब तेल कढईमध्ये घालून त्यामध्ये दालचिनी आणि स्टार फूल भाजून घ्यायचे आहे.
कढईमध्ये 4 ते 5 थेंब तेल घालून त्यामध्ये मसाला वेलची, हिरवी वेलची आणि त्रिफळा भाजून घेणार आहोत. त्यानंतर कढईमध्ये 4 ते 5 थेंब तेल घालून त्यामध्ये बारीक करून घेतलेले जायफळ, जायपत्री आणि मायपत्री अशा प्रकारे बारीक करून भाजून घ्यायची आहे. त्यानंतर तेजपानाचे असे बारीक तुकडे करून तेल न घालता सोनेरी रंगावर भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर कढईमध्ये 4 ते 5 थेंब तेल घालून त्यामध्ये दगडफूल चांगले भाजून घ्यायचे आहे. दगडफूल बाजारातून आणल्यानंतर थोडेसे साफ करून घ्यायचे आहेत, कारण त्यामध्ये थोडीशी घाण असते. त्यानंतर किसलेले खोबरे तेल न घालताच मंद आचेवर अशा प्रकारे सोनेरी रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर कढईमध्ये तेल न घालता कांदा घालायचा आहे. कांद्यामधील थोडासा ओलावा कमी होईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये साधारण 4 ते 5 चमचे तेल घालून कांदा सोनेरी रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. अशा प्रकारे कांदा भाजून झाल्यानंतर किंवा कांद्याला तेल सुटल्यानंतर त्यामध्ये आपण लसूण पाकळ्या आणि आलं घालायचं आहे. आल्याचे अशा प्रकारे बारीक तुकडे करून घेतले आहेत. आलं लसूण थोडंसं परतून झाल्यानंतर त्यामध्येच मूठभर कोथिंबीर अशा प्रकारे बारीक करून घालायची आहे. कोथिंबीर घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातले तरी चालेल. आता आपण त्यामध्येच पावडर मसाले घालणार आहोत. हिंग, सुंठ पावडर, हळद हे सर्व जिन्नस घालून चांगले परतून घ्यायचे आहे. अशा प्रकारे तुम्ही खडा हिंग, अख्खी सुंठ, अख्खी हळद पण वापरू शकता. आपण इथे मिक्सरवर पण घरच्या घरी मसाला करता यावा या पद्धतीने करत आहोत, म्हणून हे मसाले पावडर स्वरूपात घेतले आहेत. आता आपण मिरच्या भाजून घेणार आहोत. लवंगी मिरची कढईमध्ये घालून त्यामध्ये 4 ते 5 थेंब तेल घालून हलक्या हाताने हलक्या रंगावर भाजून घ्यायच्या आहेत. प्रथम मिरच्या एक दिवस कडक उन्हामध्ये सुकवून घेतल्या आहेत.
हा मसाला तिखट होतो. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत नसेल तर लवंगी मिरची कमी करून त्या जागी बेडगी किंवा संकेश्वरी मिरची वाढवू शकता. त्यानंतर शंकेश्वरी मिरची देखील कढईमध्ये घालून त्यामध्ये 4 ते 5 थेंब तेल घालून चांगली भाजून घ्यायची आहे. अशाच प्रकारे बेडगी मिरची देखील भाजून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपले गरम मसाले, आलं लसूण, खोबरे आणि मिरच्या सर्व भाजून झालेल्या आहेत. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेलं खोबरं आणि दुसऱ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं लसूण कोथिंबीर घालून मिक्सरवर बारीक दळून घेणार आहोत. अशा प्रकारे आलं आणि लसणाची अगदी बारीक पेस्ट तयार करून घेतली आहे. तसेच खोबऱ्याची देखील बारीक पेस्ट तयार करून घेतली आहे. खोबऱ्याला तेल सुटेपर्यंत बारीक करून घेतले आहे. मिरची कांडप केंद्रावर घेऊन मिरची कुटून आणणार आहोत. अशा प्रकारे कांडप केंद्रावर मसाला कुटून झाल्यानंतर त्यामध्ये तयार केलेले वाटण घालून पुन्हा बारीक केले जात आहे. अशा प्रकारे आपला झणझणीत कोल्हापुरी कांदा लसूण मसाला तयार झाला आहे. साधारण 950 ग्रॅम मसाला तयार झाला आहे आणि एवढं थोडंसं चाळून उरलेलं आहे. एवढ्या प्रमाणातला मसाला तुम्ही घरी मिक्सरवर पण बनवू शकता. तेव्हा हा मसाला नक्की बनवा आणि कसा झाला ते कमेंटमध्ये सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.